आणि आता राजकीय घडामोडी पाहूयात. Yugendra Pawar हे Sharad Pawar यांच्यासोबत जाण्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. यावरूनच Sharad Pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Yugendra Pawar हे एक व्यावसायिक असून कुठेही काम करण्याची इच्छा असेल तर त्यांना अधिकार असल्याचं Sharad Pawar यांनी म्हटलंय. तर साहेब म्हणतील तसं अशा शब्दामध्ये Yugendra Pawar यांनी Sharad Pawar यांच्या वक्तव्यावर सूचक विधान केलं. Yugendra Pawar हे अजितदादांचे सख्खे पुतणे आहेत आणि त्यामुळे ते Sharad Pawar गटात गेल्यास अजितदादा यांना बारामतीमध्ये मोठा धक्का बसणार अशी शक्यता वर्तवली जाते.
ते व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा मोठा व्यवसाय ते करतात. ते अजितदादांच्या पेक्षा धाकटे भाऊ जे आहेत त्यांचं नाव श्रीनिवास, त्यांचे चिरंजीव अमेरिकेतून शिकून आलेले आणि राजकारणात नसतात. कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.
4 वर्षापूर्वी साहेबांनी माझी निवड इथं विद्या प्रतिष्ठानला केली आणि त्याच्यामुळं दर आठवड्याला आमची मीटिंग असते. त्या मीटिंगसाठी मी इथं येतो.
आपण बिझनेस करता, आज पहिल्यांदाच ते राजकारणात कसे काय आले?
मी खूप छोटा आहे त्यांच्याबद्दल काही बोलायला, पण त्यांनी ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं. माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तसं.
त्यांनी जर असं सांगितलं असेल तर महाराष्ट्र म्हणून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे. त्यांनी पवार साहेबांची म्हणजे आजोबाची साथ सोडली नाही आणि तो विचाराबरोबर पक्का राहिला, साहेबांबरोबर पक्का राहिला. या लहान मुलाला, आमच्यासारख्या बच्चा माणसाला जर विचार कळत असतील तर ज्यांनी सत्ता 20-20 वर्ष भोगली आहे, जे मोठे नेते स्वतःला समजतात, अशा लोकांना तर कळलं नक्कीच कळलं पाहिजे. त्यांना जर कळत नसेल त्याचं मुख्य कारण स्वार्थ आहे, बाकी काही नाही.
दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काका Sharad Pawar यांच्याशी फारकत घेऊन त्यांचा पक्ष देखील बळकावलेला आहे आणि आता एक नवीन खेळी Sharad Pawar गटाकडून केली जाते. खुद्द Ajit Pawar यांचे पुतणे Yugendra Pawar यांनी अजितदादा यांच्याशी दुरावा करून Sharad Pawar यांच्याशी जवळीक साधली आहे. Yugendra Pawar यांनी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये जात पत्रकारांशी संवाद साधलाय आणि यावेळी त्यांनी आपण Sharad Pawar यांच्यासोबत मागच्या 4 वर्षांपासून काम करत असल्याचं सांगितलंय. Sharad Pawar यांनी त्यांच्यावर दिलेल्या जबाबदारीचा देखील याबद्दल त्यांनी खुलासा केलाय.
आपल्यासोबत Yugendra Pawar आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, मला सांगा, आज तुम्ही पक्ष कार्यालयाला भेट दिले, काय?
मी फक्त पक्ष कार्यालय बघायला आलो आणि बघून मला खूप आनंद वाटला.
आज तुम्ही एकदम राजकारणामध्ये डायरेक्ट एंट्री केलेली आहे, याचं पवार Sharad Pawar असतील, सुप्रिया सुळे यांनी देखील स्वागत केलेलं आहे. इथून पाठीमागे Yugendra Pawar हे फक्त सामाजिक कार्यामध्ये दिसत होते, मात्र आता राजकीय कार्यालयामध्ये दिसू लागले.
नाही, मी आज पण राजकारणात नाहीये. खरं तर मी इथं फक्त एक भेट द्यायला आलेलो, पण एवढी मोठी त्याची चर्चा होईल असं मला नाही वाटलं. फक्त एक भेट द्यायला मी आलेलो, कार्यकर्त्यांना भेटायला मी आलो.
Ajit Pawar एकटे पडले?
मला नाही वाटत. तर तुम्ही जसं म्हणाला की पवार कुटुंब नेहमीपासून राजकारण वेगळं ठेवतं, कुटुंब वेगळं ठेवतं, आज पण तीच परिस्थिती आहे असं माझं मत आहे.
सध्या बारामतीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, पवार विरुद्ध पवार अशी निवडणूक होण्याची शक्यता निर्माण झाली. असं झालं तर तुम्ही कुठल्या बाजूचा प्रचार करा?
झाल्यावर बघू ना, आता कसं सांगणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेला Yugendra Pawar हे उमेदवार म्हणून दिसतील?
मला नाही वाटत. मला नाही वाटत.
तर हे होते Yugendra Pawar. Mangesh Ketre, Saam TV news, Baramati.